नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? तर मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी आणली आहे आज. ती म्हणजे फक्त दोन डाळींपासून आज आपण आप्पे बनवणार आहोत. एकदम हेल्दी रेसिपी आहे, खाण्यासाठी खूप चविष्ट लागते, खूप कमी वेळामध्ये तयार होते. चला तर मग वेळ न लावता टम्म फुगणारे, जाळीदार होणारे असे डाळींपासून बनणारे आप्पे ही रेसिपी आज बनवूया. तर यासाठी बघा मी एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. फक्त दोन डाळींपासूनच आज आप्पे बनवणार आहोत. याच्यामध्ये म्हणजे तांदूळ नाही आहे किंवा उडीद डाळ पण नाही आहे. आता ह्या डाळी आपण 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायच्यात. यासाठी एका भांड्यामध्ये दोन्ही डाळी एकत्र करून घेतल्या आहे, मिक्स करून घेतल्या आहे. डाळीमध्ये घालूया 2 ते 3 ग्लास पाणी. पाणी घातलं की हाताने याच्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया या डाळी, जेणेकरून डाळींना जे केमिकल लावले असतं ना ते निघून पण जाईल. तर अशा प्रकारे बघा डाळी 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतल्या. आता 4 ते 5 तासासाठी पाणी टाकून भिजायला ठेवूया. डाळी भिजून झालेल्या आहेत बघा 5 तासानंतर. आता डाळी एकदम मऊशीच म्हणजे भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता डाळ भिजलेली आहे. आपण आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ बारीक करून घेणार आहोत, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सर्व डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतली आहे. थोडंसं पाणी टाकून बॅटर तयार करून घेऊया किंवा ही डाळ वाटून घेऊया. ही फक्त इथं अर्धा ग्लास पाण्याचा वापर करून एकदम बारीक डाळ वाटून घेतलेली आहे. आता त्यानंतर गॅसवर ठेवला आहे तवा आणि तव्यावरती टाकूया 1 चमचा तेल. 1 चमचा तेल घालून घेतलं. तेल तापलं की याच्यामध्ये आपण टाकूया 1 छोटा चमचा जिरं आणि 1 छोटा चमचा मोहरी. आता मोहरी तडतडली, जिरं पण तडतडलं की याच्यामध्ये टाकूया आपण एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा. तर कांदा पण आपण याच्यामध्ये व्यवस्थित असा परतून घेऊया. कांदा खूपच खरपूस भाजायचा नाहीये, फक्त गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा भाजून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, एक छोटा गाजर बारीक चिरून घेतलेला आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, तर याच्यामध्ये आपण परतून घेऊया. तर बघा कमी तेलामध्ये, फक्त आहे तेवढ्या तेलामध्येच आपण हे सर्व परतून घ्यायचं आहे. तेलाचा वापर परत केलेला नाहीये. आता हे सर्व व्यवस्थित परतलं की काढून घेऊया. आता एका बाउलमध्ये मी चणा डाळ, मी ज्या 2 डाळी वाटून घेतल्या होत्या त्या काढून घेतल्या. तव्यावरती मी भाजलेलं साहित्य किंवा कांदा टोमॅटो जो भाजून घेतला आपण थोडासा, तो याच्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून चमच्याच्या साहाय्याने आता हे बॅटर किंवा हे मिश्रण एकत्र तयार करून ठेवूया साईडला, जेणेकरून आपण तोपर्यंत खोबऱ्याची चटणीची तयारी करून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने बघा अशा प्रकारे हे सर्व मिश्रण एकत्र करून आपण साईडला ठेवूया एक 5 मिनटं.
तर चटणीसाठी बघा 5 ते 6 हिरव्या मिरच्या, त्यानंतर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, एक छोटा अद्रकचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर शेंगदाणे कच्चे. तर पाणी घालून किंवा दही थोडंसं टाकून आपण हे मिक्सरमध्ये वाटून आणूया. आता चटणीला देऊया तडका. त्या तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल, 2 सुक्या मिरच्या आणि 1 छोटा चमचा मोहरी घालून तडतडली की याच्यामध्ये आपण तडका मिरचीवरती घालून घेऊया. त्यानंतर बघा गॅसवरती ठेवलं आहे आप्याचं भांडं. आता आप्याचं भांडं ठेवलं आहे मीडियम गॅसवरती, खूप स्लो गॅसवरती. आणि बघू शकता आप्याच्या भांड्याला सर्व वाट्यांना तेल लावून घेऊया ब्रशच्या साह्याने आणि एका चमच्याच्या मापाने किंवा चमच्याच्या साह्याने असं सर्व हे मिश्रण बॅटर आपण याच्यामध्ये आप्याच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व आप्पे पात्रामध्ये टाकून घेऊया. सर्व बघा अशा प्रकारे घालून झालेलं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवूया आपण एक 2 मिनटं आणि 2 मिनटानंतर बघा की चमच्याच्या साह्याने आपले आप्पे बघा एका साईडनं व्यवस्थित असे तयार झालेले आहे. म्हणजेच काय तर आपले आप्पे एका साईडनं पूर्णपणे शेकून तयार झालेले आहे. आता चमच्याच्या साह्याने मी त्याची दुसरी साईड पलटी करून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे चमच्याच्या साह्याने सर्वात आधी मी आप्याचे मधले जे आप्पे पात्रामधील मधले आप्पे जे आहेत ना ते व्यवस्थित पलटून घेत आहे. आणि अशा प्रकारे सर्व आप्पे पलटून झालेले आहे. झाकण ठेवूया परत 2 मिनटं. बघा दोन्ही बाजूनी आपले आप्पे व्यवस्थित असे शेकून तयार झालेले आहे आणि खूपच अगदी मोकळे पण निघलेले आहेत. बघू शकता कुठेही चिकटलेले नाही आहे आप्पे पात्राला. आणि आपण तेलाचा पण अगदी जास्ती वापर केलेला नाही आहे. तेल आपण फक्त प्रथम ज्यावेळेस आपण आप्पे पात्राला तेल लावलं त्यावेळेसच आपण तेल लावलेलं आहे, त्यानंतर आपण तेलाचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. तर अशा प्रकारे बघा मी तुम्हाला आप्पे दाखवतीये किती जाळीदार असे टम्म फुगलेले आप्पे तयार झालेले आहे. सोड्याचा वापर न करता किती छान असे टम्म फुगलेले जाळीदार असे आप्पे आणि खूपच हेल्दी. तुम्हाला तर माहीतच असेल की डाळीमध्ये भरपूर प्रोटीन असतं. तर अशा प्रकारे बघा तुम्हीही आधी पूर्वतयारी जर केली तर नक्कीच तुम्ही असे आप्पे बनवू शकता घरी अशा प्रकारे. तर बघा ही रेसिपी अशा प्रकारे माझे बघा 2 वाटीमध्ये 2 आप्पे पात्र म्हणजेच 24 आप्पे तयार झालेले आहेत. तर बघा शकता तुम्ही प्रमाणासहित सर्व मी माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे या रेसिपीमध्ये. तुम्ही पण ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.